Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आमदार सुहास बाबर यांची सामाजिक बांधिलकी लाख मोलाची, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. वाढदिवसाला हार बुके टाळून जमा केला रुपये पंधरा लाखांचा मदत निधी.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
दिवाळीचा प्रकाश झळाळू द्या तुमच्या हास्यात. या सणासुदीला तुमच्या दातांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. श्री समर्थ डेंटल केअर विटा इथं सुरू आहे special Diwali offer. Case paper, तपासणी आणि एक्सरे पूर्णपणे मोफत, तसंच इतर सर्व उपचारांवर खास सवलती. ऑफर लागू पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. तर आजच भेट द्या श्री समर्थ डेंटल केअर विटा. महाराष्ट्रातील पूरग्रस्त परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे झालेलं मोठं नुकसान लक्षात घेऊन आपला वाढदिवस अत्यंत संवेदनशीलपणे सामाजिक बांधिलकीतून साधेपणानं साजरा करणारे खानापूर मतदारसंघाचे युवा आमदार सुहास बाबर यांच्या कार्याचा गौरव खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. आमदार सुहास बाबर यांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी अत्यंत मोलाची आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचं विशेष कौतुक केलं. तेरा ऑक्टोबर रोजी वाढदिवस असणाऱ्या आमदार सुहास बाबर यांनी कोणताही वैयक्तिक मोठा समारंभ टाळण्याचा निर्णय घेतला होता. राज्यात पूर आणि अतिवृष्टीनं शेतकरी अडचणीत असताना आपला वाढदिवस साधेपणानं साजरा करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. त्याचबरोबर त्यांनी आपल्या समर्थकांना वाढदिवसाला येताना हार, बुके किंवा भेटवस्तू न आणता त्याऐवजी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आर्थिक मदत करण्याचं कळकळीचं आवाहन केलं. या आवाहनाला त्यांच्या समर्थकांनी आणि हितचिंतकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जनतेच्या या प्रतिसादातून तब्बल पंधरा लाख पाचशे रुपये इतका मोठा निधी जमा झाला. मंगळवारी मुंबई आमदार सुहास बाबर यांनी मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हा संपूर्ण निधी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला सुपूर्द केला. राज्यातील जनतेच्या दुःखात सहभागी होत आपल्या वैयक्तिक आनंदातून सामाजिक मदतीचा मार्ग निवडल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार बाबर यांच्या पाठीवर थाप मारत त्यांचं भरभरून कौतुक केलं.
मुख्यमंत्री म्हणाले, आमदार सुहास बाबर यांनी या कठीण काळात केलेली मदत केवळ आर्थिक नाही, तर सामाजिक बांधिलकीची एक मोलाची भावना आहे. प्रत्येक लोकप्रतिनिधीनं अशा प्रकारे समाजाच्या गरजा ओळखून कार्य करावं लागतं आणि सुहास बाबर यांनी आज तो उत्तम आदर्श घालून दिलाय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.